भर कडक उन्हामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये गंगापूर धरणातून पाणी सोडण्यात आलेले आहे. यामुळे गोदावरी परिसर दुमदुमून गेलेला आहे. अतिशय थंड आणि छान छान वातावरण या परिसरातील झालेले आहे आणि गंगा गोदावरी नदी खळखळून वाहू लागलेली आहे. अनेक पर्यटक तसेच भाविक या पाण्यामध्ये छानपैकी आंघोळ करू लागलेले आहेत आणि भर उन्हामध्ये या पाण्यामध्ये पोहण्याचा आनंद भाविक लुटत आहे. दरम्यान यावर्षी मुबलक पाणी पडल्याने धरणात पाण्याचा साठा चांगला असल्याने मराठवाड्यासाठी हे पाणी सोडण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान काल रात्री या पाण्यामध्ये 2 जण बुडाल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी पोहण्याचा आनंद घ्यावा पण सांभाळून घ्यावा असे NASHIK JANMATतर्फे सांगण्यात आले आहे. गेल्या काही अनेक महिन्यापासून गंगा गोदावरी नदीमध्ये पानवेलीचे साम्राज्य पसरलेले आहे. जणू काही क्रिकेटचे ग्राउंड आहे की काय असा भास गोदावरी नदीकडे बघितल्यावर अनेक ठिकाणी होत होता. दरम्यान हे पाणी सोडल्याने या पानवेली तुटून ह्या वाहू लागलेल्या आहेत. संध्याकाळची होणारी आरती आणि हे वाहणारे पाणी खूप छान छान असे हे दृश्य सध्या दिसत आहे.